ए पोरा असा का बसलो बाबा दगडावर अहो मी आता नवीन मोबाईल आणलाय हे बघा मोबाईल मी नवीन आणलाय कि बाबा दगडाचा मोबाईल मोबाईल म्हणतो आणला आणलाय मी मुंडे साहेबांना फोन लावण्यासाठी मोबाईल नवीन आणला आता ऑनलाईन मी आता साहेबांना फोन लावणार आहे काय लगा दिसतोस दिसतोच किरा तू दगडा फोन लागत असतो साहेबांना कुठं लागतो आमच्या साहेबांना अजून पण फोन लागतोय बघ बाबा तुझ्या आगाराने आता लावून देऊ का फोन तुम्हाला मला फोन लावतो हो नमस्कार गोपीनाथराव मुंडे साहेब बोलतात का हा साहेब मी परमेश्वर जाधव बोलतोयवाडी माजलगाव तालुका जिल्हा बीड साहेब हो साहेब तुमची खूप आठवण आली हो दोन हजार सहा महापूर आला होता त्या टायमाला तुम्ही आला होता त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती झाली हो बीड जिल्ह्यामध्ये हो साहेब तुम्ही दोन हजार सहा नदीच्या काटाला आलता आमच्या गावाकडे आणि खूप लोकांना आधार दिला होता हो साहेब पण आता या महापुरामध्ये आधार द्यायला कोणच नव्हतो साहेब तुमची आठवण आली म्हणून तुम्हाला फोन केला साहेब मी हो साहेब लय वाईट झालो हो काय नाही राहिले बघा साहेब आता शेतकऱ्यासाठी आवाज उचलणार कोण पण नाही बघा राहिलं हो साहेब खूप आठवण येते पण तुम्ही कधी आम्हाला भेटतच नाही तो साहेब हो साहेब तुमचं शेवटचं भाषण साहेब मी मादलगाव मध्ये ऐकलं होतं आणि नंतर मला भाषण ऐकायचं होतं पण ते ऐकाय भेटलं नाही हो साहेब म्हणून आज मी कॉल करून बघितला तुम्हाला लय वाईट झालं हो साहेब बीड जिल्ह्यामध्ये अहो जातीवाद तर एवढा झाला ना साहेब सांगायचं कामच नाही बघा माणसात माणूस नाही हो राहिलं साहेब कौन -कौन ना हो साहे कोण कोणाला किंमत आहे ना तुम्ही गेल्यापासून राजकारणाचा सगळा चुतरा झाला हो साहेब एक आमदार खासदार शेतकऱ्याच्या विषयी बोलना गेला बघा लय बार कंडिशन झाली बागा साहेब तुम्ही पाहिजे होत आता तुम्ही येता का साहेब खूप आठवण येते तुमची हा या ना साहेब या खरच साहेब तुमची खरंच महाराष्ट्राला गरज आहे साहेब तुमची अजून आलात तर बरं होईल साहेब हो साहे ठीके साहेब जय महाराष्ट्र साहेब कशी काळाची साहून आली बाग सुखाची तर गेली कशी काळाची साहून आली बाग सुखाची तर पुण गेली